हॅलो लेडीज, हा माझा नवीन यूट्यूब चॅनल आहे. मला आशा आहे की तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक आणि शेअर नक्की करा. आज आपण बघणार आहेत Blouse measurement chart. तर त्याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे बस्ट राऊंड, त्यानंतर shoulder, arm hole, neck width, chest round. ठीक आहे. तर आपला जर 30 बस्ट राऊंड असेल तर आपल्याला शोल्डर 5 इंच घ्यायचा असतो. त्यानंतरला आर्म होलही सेम 5 इंच घ्यायचा असतो. नेक विड्थ घ्यायची असते 2 इंच. त्यानंतरला चेस्ट राऊंड जो असतो तो आपण 30 डिवायडेड बाय 4 जर केलं, चौथा भाग जर 30चा काढला तर 7.5 येतं. प्लस आपण 1.5 एक्स्ट्रा घेतो. जर तुम्हाला एक्स्ट्रा 2 इंचही घेऊ शकता तुम्ही, हवं असेल तर 2 इंच घेऊ शकता, नाही तर 1.5 घेतलं तरी पण इनफ आहे. टोटल होतं आपलं 9 इंचेस. तर तुमचा मग चेस्ट राऊंड किती येतो? 9 इंचेस. त्याच्यानंतर आहे 32 बस्ट राऊंड असेल तर त्याचा शोल्डर 5 इंच असतो, प्लस आर्म होल असतो 5 इंच, त्याचा नेक विड्थ असतो 2.5 इंच. जेवढं जेवढं वाढत जाणार तेवढं तेवढं नेक विड्थ आणि आर्म होल वाढत जाणार. त्याच्यानंतर चेस्ट राऊंड किती होतो मग? 8 होतो. 32चा चौथा भाग काढला तर 8 होतो, प्लस 1.5 is equal to 9.5 होतो. याचा 8 प्लस 1.5 असं जर आपण प्लस केलं तर 9.5 येतो इंचेस. त्याच्यानंतर आहे 32 बस्ट राऊंड जर असेल तर त्याचा शोल्डर येतो 5.5, आर्महोल होतो 5.5, नेक विड्थ येते 2.5 इंचेस. त्याच्यानंतर चेस्ट राऊंड किती येणार? 32चा फोर्थ पार्ट जर काढला आपण तर 8.5 येतो, प्लस मग 1.5 त्याच्यामध्ये ॲड केले प्लस 10 इंचेस. 36 जर बस्ट राऊंड असेल तर शोल्डर असेल 5.5, त्यानंतर आर्महोलही 5.5 असेल, नेक विड्थ असेल 3 इंच. त्यानंतरला चेस्ट राऊंड येईल आपला 36 डिवायडेड बाय 4 जर केलं तर 9 इंच येईल, प्लस 1.5 मार्जिन घ्यायचा आपल्याला आणि is equal to 10.5 येईल chest round. Total chest round किती येईल मग? 10.5 इंचेस. त्यानंतरला 38चं जर आपण बघितला तर शोल्डर 6 येईल, आर्महोलही 6 येईल, नेक विड्थ 3 येईल. चेस्ट राऊंड जर आपण केला 38 डिवायडेड बाय 4 जर केलं तर 9.5 येतं, प्लस आपल्याला मार्जिन घेण्यासाठी आपण 1.5 घेतो आहे म्हटल्यानंतर याची टोटल 11 इंचेस होते. ठीक आहे. त्यानंतरला आपण 40 जर बस्ट राऊंड असेल, आपलं 40 बस्ट राऊंड असेल त्यासाठी आपण शोल्डर 6 घेतो, आर्महोलही 6 घेतो, नेक विड्थ जर आपण घ्यायला लागलो तर 3 घ्यायला लागेल आपल्याला. चेस्ट राऊंड आपल्याला घ्यायला लागेल 40चा चौथा भाग जर आपण केला तर 10 प्लस 1.5 मेजर घ्यायला लागेल आपल्याला आणि त्याचं होतं 11.5 इंचेस.
42 इंचेसचा जर बस्ट राऊंड असेल तर त्याचा शोल्डर असेल 6.5, त्याचा आर्म होल असेल 6.5, नेक विड्थ असेल 3. आणि चेस्ट राऊंड जर आपण काढायला गेलो तर 42 डिवायडेड बाय 4 जर केला आपण, चौथा पार्ट जर काढला, चौथा भाग जर काढला तर 10.5 येतो. 10.5 प्लस 1.5 आपल्याला करायचं आहे, is equal to 12 येईल. मग आपल्याला चेस्ट राऊंड किती येईल? 42चा 12 येईल, 12 इंचेस येईल. ठीक आहे. आता 44 आहे. 44 बस्ट राऊंड जर असेल तर त्याचा शोल्डर 6.5 आहे, त्याचा आर्महोल पण 6.5 आहे. नेक विड्थ आपल्याला घ्यायची ठरली तर 3.25, सॉरी 3.25 येईल. आणि चेस्ट राऊंड काढायचा आला तर मग 44 डिवायडेड बाय 4 जर केला आपण, चौथा भाग जर काढला तर 11 येतो. 11 प्लस 1.5 is equal to मग 12.5 येईल. ओके, तर मग 46चा जर आपण काढायला गेलो बस्ट राऊंड तर मग आपल्याला शोल्डर घ्यायला लागेल 6.5, आर्महोल घ्यायला पाहिजे 6.5, त्यानंतर नेक विड्थ घ्यायला लागेल 3.5, 3.5 इंचेस घ्यायला लागेल नेक विड्थ. ठीक आहे. त्यानंतर चेस्ट राऊंड जर आपल्याला काढायचं असेल तर 46 डिवायडेड बाय 4 करायचं, त्याचा आपल्याला येईल 11.5 म्हणजे 11.5 येईल. त्यानंतरला त्याला 1.5 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायच्यात, त्याचा बरोबर येईल मग आपल्याला 13 चेस्ट राऊंड याचा येईल. ही जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक नक्की करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. Thank you so much.